बालपोषण आहारातील तांदूळ, डाळी काळाबाजार करणारी टोळी गजाआड, मुंबईचा मास्टरमाइंड फरार, करोडी शिवारातील गजानन ॲग्रो गोडाऊनवर पोलिसांचा छापा, समाज कल्याण खात्याचे वरिष्ठ अधिकारी सहभागी असल्याची शक्यता. छत्रपती संभाजीनगरच्या करोडी गावात गजानन ॲग्रो नावानं सुरू असलेल्या गोडाऊनवर पोलिसांनी छापा मारून शासनामार्फत वितरित होणारा बालपोषण आहाराचा तांदूळ आणि डाळीचा अवैध साठा हस्तगत केलाय. सदर तांदूळ आणि डाळीवर पॉलिश करून बाजारात विक्री केली जात असल्याची माहिती समोर आली आहे. पोलीस उपायुक्त Nitin Bagate आणि त्यांच्या पथकानं करोडी परिसरातील गजानन ॲग्रो नावानं सुरू असलेल्या गोडाऊनवर छापा मारून मोठ्या प्रमाणात डाळ आणि तांदळाचा साठा जप्त करण्याची कारवाई करण्यात येत आहे. शनिवारी सुमारे सकाळपासून सुरू असलेली ही कारवाई सायंकाळी उशिरापर्यंत सुरूच होती. शासकीय डाळ आणि तांदळाचा साठा खासगी बाजारात विकण्यासाठी सुरू असलेला प्रकार उघडकीस आला. त्यावर पोलीस प्रशासनामार्फत कारवाई करण्यात येत आहे. पोलिसांकडून साठा जप्त करत मोजमाप करण्याची प्रक्रिया सायंकाळी उशिरापर्यंत सुरू होती. फ्रूट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचा महाराष्ट्र शासनाचा तांदूळ त्या गोडाऊनमध्ये पॉलिश करून रिपॅकिंग करत विक्री करत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. महाराष्ट्र शासन आणि पंजाब गव्हर्नमेंटचं तांदूळ काळ्या बाजारात पॉलिश करून नव्यानं पॅकिंग करून विक्री करण्याचा डाव पोलीस उपायुक्त Nitin Bagate यांनी हाणून पाडलाय. सदर प्रकरणी पोलिसांचा छापा सुरू असताना त्यांनी कारवाईबाबत माहिती दिली आहे.
माहिती मिळाली की एका प्रायव्हेट गोडाऊन गजानन ॲग्रो म्हणून प्रायव्हेट गोडाऊनवर महाराष्ट्र शासनाचे तसेच पंजाब गव्हर्नमेंटचे तांदूळ सायफन ऑफ करून इथे ही जी मिल आहे या मिलमध्ये पॉलिश करून ते अशा हे पोते जे आहेत त्या नव्या पोत्यांमध्ये भरून मार्केटमध्ये विकल्या जात आहे. त्याचबरोबर आम्ही अजून गोडाऊन चेक केलं असता महाराष्ट्र गव्हर्नमेंट महिला व बाल विकास विभागाचे हे मल्टीमिक्स सिरियल हे 6 ते 3 वर्ष वयोगटातील बालकांकरिता त्यांच्या पोषण आहारसाठी वापरले जाते. तसेच खिचडी, प्रीमिक्स खिचडी हे दुसऱ्या पॅकेट्समध्ये पॅकेजिंग करून मार्केटमध्ये विकल्या जात आहे असं आम्हाला इथे प्रथम दर्शनी आढळलेलं आहे आणि त्यानुसार आम्ही इथं कारवाई केलेली आहे.
किती माल आहे सर इथे?
साधारणतः आता माल हे 4-5 गोडाऊन इथे दिसत आहे. आम्ही आता 2च गोडाऊन चेक केले, अजून गोडाऊन चेक करू आम्ही पोलीस फोर्स आमची आल्यावर इथे.
याच्यात काही काही आरोपी वगैरे काही अटक वगैरे केली आहे?
आरोपी तिथं आम्ही बसवलेले आहेत आता सध्या आणि पुढील आम्ही तपास करून अजून आरोपी आम्ही ताब्यात घेऊ.